तर आता आम्ही चाललेलो आहे लग्न घरात. तर आम्ही म्हणजे मी चालली आहे, दादा पण येत आहेत पाठून. सो शोभित अंकल पण आहेत त्यांच्यासोबत. आणि गाणी वगैरे मस्त चालू झाली आहे. पडतीन ग तुझ्यावरी. Let's go see. आता ते काहीतरी माकू काहीतरी समथिंग लावणार आहे, हळद थोडीशी. तर तेच आम्ही चाललो आणि इथे थोडं थोडं डेकोरेशन चा वाव, मस्त डेकोरेशन केलं एकदम मस्त डेकोरेशन आहे. अरे कसे आहात? <laughs> कसे आहात? मस्त डेकोरेशन. तर इथे मनीषा नानी हळद लावत होती आणि त्यानंतर मनीषा काकींनी पण हळद लावलेली. तर अंकलला पहिली हळद लागत होती घरात आणि आम्ही सर्वजण होतो इथे, मस्त म एन्जॉय करत होतो सगळे, हळद पहिली लावत होते. तर आणि side by side Sonu uncle photo पण काढत होते अंकलचे. आणि ते मस्तपैकी पहिली ओवाळत होते, म्हणजे टिक्का वगैरे लावून. तर ओवाळून झाल्याच्या नंतर नानी मस्त हळद लावत होती, म्हणजे पायापासून ते म्हणजे वरती डोक्यापर्यंत. आणि नंतर पाटील पण सेम. तिथे मनीषा काकी होती. <laughs> तिथे आमचं मस्ती चालवली सगळ्यांची. आणि सुजाता नानीनी पण ओवाळलेलं. त्यानंतर परत नानीनी पण सेम रिपीट केलेली ती प्रोसेस, म्हणजे खालून पूर्ण पायापासून ते वरती डोक्यापर्यंत हळद लावायची. त्यानंतर सर्वजण एक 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 घरातले आपले रेखा काकीनी लावली. मग सगळ्यांनी हळूहळू सगळे घरचे यायला लागले, मग सगळ्यांनी हळद लावायला घेतली. तर इथे रेखा काकीचं ओवाळून झाल्याच्या नंतर ममता ममता नानी आहे ना, त्यांनी ओवाळायला घेतलं होतं. आणि त्यानंतर मग रेखा काकी साईड बाय साईड हळद लावत होती, जसं की पायापासून ते डोक्यापर्यंत लावतात तशी. आणि नंतर मग ममता काकींनी पण लावली हळद. आणि ते साईडला सगळे उभे होते, शशी अंकल पण होते आणि सगळे गावची मंडळी आमची सगळे सगळे होते. नंतर नंदाताईंनी पण लावली हळद मस्त, सर्वजणांनी लावली. ते काकी होती.
आणि सगळे एक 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 जण फटाफट हळद लावून घेत होते. तर खूप छान वाटत होतं, मस्त सगळेजण सोबत होते. तर तर इथे मासवकर आजीनी पण लावली आहे हळद अंकलला, प्रतीक अंकलला. त्यानंतर अंकलला उभं केलेलं आणि मग उभं क- राहून मग हळद लावत होते. तर इथे पप्पी काकी आली होती आणि काकीनी पण हळद लावून घेतली अंकलला. काकी काहीतरी बोलत होती अंकलला आणि हळद लावत होती. त्यानंतर मग उषा नानीनी पण हळद लावली मस्त. नानी स्माइल करा एकदम क्लोजअप वाली. सर्वांच्या झाल्यावर इथे तनू आत्या हळद लावत होती प्रतीक अंकलला आणि सोनू अंकल फोटो काढत होते. त्यानंतर शशी अंकलनी पण हळद लावलेली आणि नंतर संगीता नानी आलेली, त्यांनी पण हळद लावली मस्त. आणि सोनू अंकल सांगत होते नानीला की हळद लावताना फोटो काढायचा आहे नानी, तर थोडं ह्या साईडला यायचं. तर त्यानंतर मग सगळे आले होते, म्हणजे मम्मी, ताई सगळे हळूहळू हळूहळू येत होते. पण तोपर्यंत हळद लावून तर झालेली. मग प्रतीक अंकल थोडं फ्रेश व्हायला गेले होते.
तर इथे सगळी अरेंजमेंट चालू होती, कारण ल संध्याकाळी लगेच हळद होती आणि सर्वजण बसले होते इथे मस्त. आणि त्यानंतर आम्ही खाली आलेलो, तर अन्नाच्या पडवीत सगळे बसलेले गप्पा मारत. आणि दुपार मग दुपारी हळद होती परत आपल्या खालच्या घरात होती आमच्या हळद, थोरल्या घरात. आणि अंकल काहीतरी बोलत होते तेव्हा माईकवर. ॲक्च्युली मी झोपली होती, हा शूट पूर्वाने घेतला आहे पूर्ण. आणि इथे फुल मस्ती चाललेली सगळ्यांची. तर इथे सचिन अंकल, रोशन अंकल, प्रसेन अंकल सगळे बसलेले. आणि ते सगळ्या काकी बसलेली, पप्पी काकी, आत्या, I think आत्या मेहंदी काढत होती अभिज्ञाच्या हातावर आणि इशिता स्पृहाच्या हातावर मेहंदी काढत होती. तर असं होतं. आणि नंतर इशिताच्या पण हातावर, इष्टीच्या हातावर मेहंदी काढलेली.
तुझी काढली ना?
आणि ते तनू आत्या बसली होती.
ही आत्या आमची,
<laughs> तर सर्वजण मस्ती करत होते मस्त, कारण प्रतीक अंकल खाली नव्हते आले अजून फ्रेश होऊन.
ही काकी.
सो इथे पूर्ण मस्ती चालली. ते पप्पी काकी हाय करते आणि Pappu uncle, Sachin uncle, Uday uncle, Shashi uncle सगळे होते. ताई आलेली, अभिज्ञा हाय करत होती. तर इथे पूर्ण मस्ती चालू होती सगळ्यांची. आणि थोडे पाहुणे येतच होते येतच होते सर्वजण. आणि उदय अंकल मस्त गाणी बोलत होते हळदीची. तर इथे पाटाच्या बाजूला रांगोळी काढत होती विजू काकी आणि मनीषा काकी पण उभी होती, मम्मा बसलेली आणि ते पाया पडत होते. तर इथे विजय अंकल पण होते पाया पडत. त्यानंतर मग अंकलला पाटावर बसवलं, उभं केलेलं आणि हळद लावायची होती. सगळ्या लेडीज होत्या इथे मस्त. आणि अंकल पाटावर बसलेले हळद लावायसाठी. सो इथे थोडे फोटो वोटो पण चालू होते. सोनू अंकल आणि गुड्डू अंकलने कॅमेरा आणलेला फोटो काढायसाठी. तर इथे सुंदर अशी रांगोळी काढलेली आणि नंतर प्रतीक अंकल सेट करत होते सगळं. तर सुजाता नानीने मस्त ओ ओवाळत होती नानी अंकलला. तर हळदी कुंकू आणि तांदूळ लावलेले माथ्यावर अंकलच्या. आणि नंतर मग सर्व लेडीजनी ओवाळून घेतलेलं अंकलला, म्हणजे नानीनी, काकी वगैरे सगळं, म्हणजे पाच लेडीज असतात, पाच बायका, तसं सगळ्यांनी ओवाळून घेतलं होतं. इथे ममता काकीनी पण ओवाळून घेतलेलं अंकलला. त्यानंतर रेखा काकी सगळेच ओवाळत होते.
चित्राताई लावा. हे बसा ना मुलींनो वरती ते बसा ते काटे.
दोघे दोघे तिघे तिघे आहेत. तिघे कशाने?
शाहू घेतला हे घे शाहू. जय रजू कुठे गेली? आंघोळ करते.
कल्पना या इकडे, या इकडे, ए बाई या या इकडे, या या बसा या.
ए सुरेखा ताई, ए सुरेखा. आत्याबाई, हो ताई.
अच्छा अच्छा.
तर आमच्या थोरल्या घरात खाली पहिली हळद सुजाता नानीने लावलेली. अंकलला फुल म्हणजे पाठून पुढून सगळीकडून हळद लावून घेतलेली. त्यानंतर मग नंदाताईंनी पण हळद लावली होती. मग हळूहळू सगळेच हळद लावत होते. सुरेखा आत्यानी पण हळद लावलेली.
ज्योती.
त्यानंतर सगळेच हळूहळू सगळ्यांनी हळद लावत होते. मासवकर आजी आहे, त्यांनी हळद लावलेली.
आत्याला लावू, आत्या येतो फोटो आत्याला आत्याला लावू. पाणी गरम केलं थोडं.
पाणी ठेवू गरम.
हे त्या पव्या कुठे आल्या? नाही आल्या?
त्यांना नाही वाटत, दोघी पण नाही, मनीषा पण नाही दिसत आहे.
मी बोलवायला पाठवलं होतं.
मनीषा गेले. मनीषा मनीषा कुठे गेली?
मनीषा कुठे गेले? काय माहित.
आमचं तोंड, आमचं तोंड इकडे आणि तो फोटो काढ. हा बरेच ना.
मी पडतील हा.
तरी ते ज्योती आत्या हळद लावत होती अंकलला. त्यानंतर मग शैला काकीने हळद लावली. हे सगळे एक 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 जण हळद लावत होते थोरल्या घरातले. उषा नानीने परत हळद लावलेली प्रतीक अंकलला. मग नंतर सगळ्यांनी म्हणजे फुल अंग चोळून वगैरे अंकलचं चांगले मसाज करून मस्त हळद लावत होते.
तुमचे फ्लॅश सगळे व्हिडिओमध्ये येतात.
तरी ते मम्मी हळद लावत होती प्रतीक अंकलला. त्यानंतर विजू काकीने हळद लावून घेतली. मग सगळे एक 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 हळद लावत होते अंकलला. त्यानंतर मग पिंकी आत्याने हळद लावली विजू काकीचं हळद लावून झाल्यावर. मग दीपा आत्याने हळद लावली.
पाणी वतलं.
नाही होत, थंड होईल ना परत जरा.
हो.
कशी आहेस? सगळी बघितली तुला पण.
दीपा त्याचा हळद लावून झाल्यावर मग मोठी मम्मीने हळद लावले लावलेली. त्यानंतर मग पप्पी काकीने हळद लावली, मग श्रुती काकीने हळद लावली. सगळ्यांचं प्रतीक अंकलला हळद लावताना फुल मस्ती धमाल चालू होती. आणि साईड बाय साईड पर सोनू अंकल फोटो पण काढत होते सगळ्यांचे.
आहे की संध्याकाळी लावणारच आहे. संध्याकाळी ना बकेट भर तरी पाहिजे ते. हा.
तर इथे सर्वांचा फोटोशूट चालू होता वहिनींचा सगळ्या, आणि इथे गप्पा टप्पा चालू होता सगळ्यांच्या, बसलेले सगळे मस्त गप्पा मारत.